माढा विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीची आगामी विधानसभेचा उमेदवार कोण असावा यासाठी आज मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी टेंभुर्णी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची इच्छुक उमेदवार व पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली असून या बैठकीमध्ये शरद पवार ज्यांना उमेदवारी देतील त्या उमेदवाराच्या पाठीशी ठाम राहण्याचा निर्धारही व्यक्त करण्यात आला नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये माढ्यातील जनतेने महाविकास आघाडीच्या बाजूने हजाराचे मताधिक्य दिल्याचे दिसूनही आले आहे त्याच पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांचा उत्साह हो शिगेला पोहोचला असून महाविकास आघाडीची उमेदवारी कोणाला मिळते याकडे सर्व जनतेचे लक्ष लागून राहिल्याचे दिसून येत आहे आज पार पडलेल्या या निर्धार मेळाव्यासाठी सोलापूर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील माढा विधानसभेचे निवडणूक लढण्यास इच्छुक असलेले संजय बाबा कोकाटे धनराज शिंदे माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी कांबळे कृषी अभ्यासक नितीन कापसे नगरपालिकेच्या विद्यमान नगराध्यक्षा मिनलताई साठे ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील माढ्याचे माजी आमदार विनायकराव पाटील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दादासाहेब साठे राष्ट्रवादी काँग्रेस धनराज शिंदे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे माढा तालुक्याचे माजी आमदार विनायक पाटील इत्यादी माढा तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती पाहावयास मिळत होती या प्रसंगी माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की अकलुसकरांच्या आणि माढ्यातील जनतेचे सलोख्याचे आणि प्रेमाचे नाते असून ते त्यांनी मतरूपी पेटीतून दाखवून दिले आहे लोकसभेचा विजय

मोहिते पाटील परिवाराचे आणि माड्याचे संबंध कधी बसवायचे ज्या ज्या वेळेस निवांत वेळ मिळतो त्यावेळेस दादा माडा तालुक्यातील सगळ्या किंवा जिल्ह्यातील सकाळ मशीन बसून ते आज सांगायपर्यंत कोण कोणावर राहिलं कसं राहिलं कशा निष्ठेनं राहिलं कशी जोडली गेली जे संबंध होते तेव्हा दादा शिर्डी बघत होते राजकारणात नव्हते तेव्हापासून दादा माडा दौ गेले विशेषतः पोंडर भागात यायचे घ्यायला गेले ते अजून सुद्धा लोक गेले की जुनी लोक सांगतात दादा यांचे आमच्या इथून घेऊन जायचे घरना घर जुनी मंडळी सगळी दादांना आज सुद्धा पाठ आहे तेव्हा पूल सुद्धा नव्हता या सगळ्या गोष्टी दादा सांगतात जेव्हा डेरी नी, निघाली शिवामगड डेरी त्यावेळेस दोघांच झाला पाहिजे म्हणून सरकार वर्षींच्या माध्यमातून माडा तालुक्यात माहितीस नंतर सगळ्यात जास्त त्याच लक्ष जर पुढे दिलं असेल सरकार जर तर महाडा तालुक्यात अशा अनेक गोष्टी आहेत सांगण्यासाठी त्याच्यात मी जात नाही आज सगळी या ठिकाणी वेगळ्या विचाराने आला या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहेत मला की तुम्ही सगळ्यांनी मला एक लाख चोवीस हजार मताने निवडून दिलं दुसऱ्या दृप्पर्यंत बोला केला अठ्ठावन्न माझा अठ्ठावन्न हजार मतं खाल्ली नाहीतर आपण जवळजवळ पावणे दोन लाखाच्या लीडर निवडून आलो असतो त्याबद्दल मी माझा पंढरपूर आणि महेश्वर तारखेल्या सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आभार मानतो अहो मगाशी बोलले बाबा लीड कमी झालं माश तालुक्यात तालुक्यात लीड कधीच कमी झालं नाही इलेक्शनला मोठे दादादार जेव्हा उभे होते आणि लाट मोदींची होती पहिली त्यावेळेस दादांचं लीड पंचावन्न हजार आहे आणि पप्पांना अपक्ष उभे होते टोटल पंचवीस पहिली त्यातली बारा हजार मुद्द मास तालुक्यात तेव्हा आमचं लीड काय कमी झालेलं नाही जी मानणारी माणसं आहेत ती आहेतच माळा लोकसभा मतदारसंघामध्ये माळसेज तालुका हा कायम निर्णायक भूमिकेत राहिलेला आहे ज्यावेळेसपासून निर्मिती झालेली आहे त्यावेळेसपासून त्याच्यापूर्वी पंढरपूर लोकसभा मतदारसंघ होता त्यावेळेस निर्णायक भूमिकेत राहिले पूर्वी आटोले साहेबांनी नेतृत्व केलं नंतर ने पवार साहेबांनी केलं दादांनी केलं सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवले हे प्राथमिक कर्तव्य खासदार आमदारांचे रस्ते असेल लाईट असेल पाणी असेल इरिगेशनचे काम असतील करोनाच्या हाताला रोजगार मिळवून द्यायची काम असेल ही कामं प्रामुख्याने खासदार आमदारांची परंतु अलीकडे आपण महाराष्ट्र चित्र पाहतोय की स्वतःच्या व्यवसायामध्ये जनतेला अडकून ठेवायचं असताना आम्हाला कडक सूचना दूध संघ असो किंवा कारखाना असो ज्या तारखेला ऊसाचे तोड असेल रोदक असो नाहीतर काय असो आपला असू नाहीतर न्यूट्रल असू त्याचा ऊस ज्या त्यावेळेस आला पाहिजे राजकारण कसल्याही पद्धतीनं करायचं दुधाच्या व्यवसायात सुद्धा करायचं नाही या पद्धतीनं आम्ही तिथं संस्था चालवल्या आणि आज सुद्धा चालवते आणि ती शिकवण आम्ही विश्वास लोकसभेच्या इलेक्शन फिरत असताना माड्यामध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी बोलून दाखवल्या दोन हजार नऊ पासून आपण आपल्या जिल्ह्याचं राजकारण बदललेलं पाहतोय तसं पाहायला गेलं माझी खासदारकी की ही जनतेची खासदारकी आहे माझी नाही किंवा महित पाटील कुटुंबाची नाही तुम्ही सगळ्यांनी ठरवलं तुम्ही सगळ्यांनी मला उभं केलं म्हणून मी खासदार झालो तुमची इच्छा होती सगळ्यांची मी तो उमेदवार नव्हतो अधिकाऱ्यांनी तुम्ही हक्काने मला सगळ्यांनी उभं केलं दोन हजार नऊ सालीचा किस्सा सांगतो तत्पूर्वी मी बनर झाला मागच्या दोन तीन दिवसापूर्वी भाषण केलं मी ते युट्यूबवर पाहिलं त्यांनी एक किस्सा सांगितला आमच्या आजोबा सकाळमय श्री संपूर्ण माहिती पाटील साहेबांनी त्यांच्या आजोबांना एका रात्री तिथून दिल्लीला घेऊन घेतले आणि इंदिरा गांधींना भेटले होते आणि त्यांना तिकीट मिळावं अशी विनंती त्या ठिकाणी केली होती खरं आहे खरी घटना आहे अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला दोन हजार नऊ साली खऱ्या अर्थानं मोठे लदा या ठिकाणी उभा राहणार ठरलंही होत सगळं फायनली झालं होतं परंतु त्या ठिकाणी विद्यमान आमदारांनी सांगितलं की मी सहा महिन्यांनी राजीनामा देतो दादा तो मी थांबा दादांनी सज्ज ऐकला दादाना तिकडे उभारायचं नव्हतं दादा आणि दादांनी एवढं सुद्धा सांगितलं सहा महिने नाही तुम्ही पाच वर्ष कारभार करा पुढचं पुढं बघवा मोठे दादांनी साहेबांसमोर झालाय हा विषय शरद पवार साहेबांसमोर झाला विषय परंतु दोन हजार नऊ पासून आजपर्यंत या जिल्ह्यामध्ये आमच्या कुटुंबावरती विजयदा अख्ख्या कुटुंबावरती अत्यंत खालच्या पातळीला जाऊन आमच्या बाबतीत समाज माध्यमातून वेगळे वेगळे गैरसमज पसरून आमच्या बाबतीत इलेक्शन आले की विचित्र बोलणं अशा गोष्टी चालू राहिल्या हाच राग जनतेच्या मनात रा। दोन हजार नऊ पासून आतापर्यंत भरलेला होता सोलापूर जिल्ह्यातील जनतेनं पाहिलं पाण्याचं कसं नुकसान झालं घरकुलांचं नुकसान कसं झालं रस्त्यांच कसं नुकसान झालेलं आहे सोलापूर जिल्ह्याला येणाऱ्या निधीत प्रत्येक गोष्टीत आपल्या जिल्ह्याचं नुकसान कसं झालेलं आहे हे डोळ्यानं सर्वसामान्य जनतेनं बघितलं म्हणून मला उभं केलं हक्काने उभं केलं धनराज दादा तुमच्या कुटुंबाला मांडणारी माणसं मला सांगत होती तुम्हाला उभं राहायला लागते काही करून उभं राहायचं आमच्यासाठी उभं राहायचं आम्ही सांगतोय आम्ही दादाचं काम करतोय तर तुम्हाला सांगतोय तुम्ही उभं राहायचं ते हक्काने मानाबाबत मला सांगितलं आणि मग मी ठाम निर्णय घेतला काय होईल ते होईल उभं राहायचं जनतेच्या इच्छेसाठी उभं राहायचं आणि उभं राहायलावरून तुम्ही सगळ्यांनी मला प्रचंड मताने निवडून गेलं आज एक समाधान वाटतंय मला स्टेजवर मी मोडणे मध्ये बोललो होतो जिल्ह्याच्या अवस्थेवर राजमाडा तालुक्याच्या अवस्थेवर मला समाधान आहे की फुल बँक पोहोच चाललेले कुणी कात्री घेऊन बसलेलं नाही नक्कीच त्याची आजच्याकडे होणार नाही भी रहूं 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 रहूं। ही खात्री आणि प्रत्येकाने मला बोलून दाखवलेला आहे दादांना बोलून दाखवलेला आहे की जो निर्णय आहे आदरणीय पवारसाहेब घेतील आदरणीय दादा घेतील तो निर्णय सगळ्यांना मान्य असेल असं ठामपाना आहे आणि त्या निर्णयाच्या विरोधात एकही जण जाणार नाही अशी ग्वाही सगळ्यांनी मला तर दिलेली आहे आणि साहेबांपासून येणार आहेत आणि दादांनाही लिहिलेली तुम्हाला सगळ्यांना सांगतो तुमच्या मनात चाललेलं आहे आता आमच्यासारखे इच्छुक किती असू द्या देशानं परिवर्तनाची दिशा ठरवलेली अख्ख्या देशामध्ये आणि महाराष्ट्रानं तर सगळ्यात जास्त ठरवलेली त्यामुळे आम्ही कुठं जरी चुकीचं पाऊल टाकायचं ठरवलं तर जनता चुकीचं पाऊल टाकणार नाही त्यांनी सरळ ठरवलं कुठं जायचं आणि कुठं मतदान टाकायचं आणि कशा पद्धतीने टाकायचं त्यामुळं जनतेच्या मनात काय चाललंय याची जाणीव आम्ही सगळ्यांनी ठेवली पाहिजे आणि त्या पद्धतीने निर्णय घेतला पाहिजे मी तुम्हाला सगळ्यांना एक शंभर टक्के खात्री देतो हे चुकांनाही लिहितो आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना एक तारखेपर्यंत महाविकास आघाडीचं जागा वाटप पूर्ण होईल आणि जसं जागावाटप पूर्ण होईल जा तसं मी आदरणीय पवारसाहेबांची वेळ घेतो आदरणीय पवारसाहेब आदरणीय दादा त्या दोघांच्या उपस्थितीमध्ये सगळी इच्छुक आपण जायचं साहेब बोलवतील तिथं आणि तिथं निर्णय करूनच उठायचा आणि माघारी यायचा आणि तो उमेदवार मागा पण राहणार महाविश्वास जनतेला सांगायचं आणि मला खात्री आहे की जनतेच्या मनात आदरणीय पवारसाहेब मोठे दादा जो उमेदवार देतील एवढंच डोक्यात आहे दुसरं काही डोक्यात नाही त्यामुळे आपण सगळ्यांनी नीट वागलं पाहिजे आणि जनतेच्या इच्छेला कुठंतरी ठेच पोहोचलं असं कोणतंही काम आपण करता कामाने आणि मला खात्री आहे तसं कोणतीही गोष्ट मंचावर उपस्थित असलेल्या कुठलेही नेते म्हणाले बोल होणार नाही अधिक काही बोलत नाही संजय बाबांनी या ठिकाणी सगळ्यांनाच एकत्रित केलं त्याबद्दल त्यांना आभार मानतो आणि समोर बसलेल्या कार्यकर्त्यांचीही माफी मागतो की मी तुमच्या सगळ्यांच्या आधी ठेवलो मला आपल्याला काही मान नाही आले म्हणून पुढं जायचं होतं तर तुमच्या सगळ्यांची माफी मागतो सगळ्यांच्या आधी मी या ठिकाणी जेवलो आणि आता आपल्याला विधानसभेच्या तयारीला लागायचं आहे आणि मनापासून पळायचं आहे आणि आपल्याला उद्धव साहेबांच्या आणि राहुल गांधींच्या विचाराचं सरकार या राज्यामध्ये बसवायचं आहे त्या दृष्टीनं आपण आपण तुम सगळे कामाला लागू आहे आणि मी तर नेहमी ने उपलब्ध आहे तुम्हाला कधी महाकानी मला सांगा सगळ्या गोष्टी दुसरी गोष्ट पोस्ट सांगायची मी परवा रेल्वे मंत्र्यांना भेटलो दिल्लीमध्ये आणि आपलं मोडणीमला कार्गो सेंटर करावं म्हणून मी त्यांना विनंती केलेली आहे तिथं कार्गोच आठ्या जिल्ह्यातून कार्गो स्टेशन तिथं व्हावं आणि गतीशक्ती योजनेतून तिथं हे व्हावं म्हणून मागणी केलेली आहे आणि रेल्वे मंत्र्यांनी सुद्धा त्याला होकार दिलेला आहे काही दोन तीन मजुरे ती रेल्वे बोर्डाच्या वगैरे ते पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी कार्गोचं हाब होईल कार्गो म्हणजे काही जरा विस्तृतपणा सांगतो भाऊंना सांगतो भाऊ कापसेंना शिवाना जे जास्त हे उपयोगात आहे आपल्या इथून जो कंटेनरने माल कोर्टला जातो किंवा देशभर कुठेही जातो कंटेनरच्या माध्यमातून ट्रकमध्ये बसून तो रेल्वेवर कंटेनर चालवायचं जे प्लॅटफॉर्म आहे ते तिथं बोलवलं जाणार आहेत आणि अख्ख्या जिल्ह्यातलं hmm. सोलापूरला सिमेंट फॅक्टरी असतील बॉर्डरवर तिकडं फरशांच्या फॅक्टरी आहेत इतर ठिकाणावरून टाईल्स आपल्या जिल्ह्यात यायचे असेल आपल्या इथलं द्राक्ष असेल साखर असेल डायम असेल परत केळी असेल या सगळ्या गोष्टी ज्या कंटेनरने ट्रकले जातील आणि किमतीत मोठ्या प्रमाणावर आपल्याला तिथं नुकसान क्षेत्राला ट्रान्सपोर्टमध्ये करायला लागते ते कार्गो सेंटर निर्माण झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शेतकऱ्यांची पैशाची बचत होणार आहे आणि नफ्यात वाढ होईल त्यामुळं त्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय आणि नक्कीच ती लवकर सुरू होईल एवढी ग्वाही तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी देतो जे जी काही जबाबदारी असेल ती नक्की निश्चितपणाने हक्काने मला सांगत राहा ते पार पाडत राहील आणि जाता जाता पुन्हा एकदा सांगतो या सगळ्यांना एकत्रित घेऊन साहेबांकडे जाऊन एकच तुमच्या मनातला तुमच्या इच्छेचा उमेदवार दिला जाईल एवढी गोळी देतो आणि आपल्या सर्वांची गजा जय हिंद धन्यवाद